नमस्कार, JSS Maharashtra news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आता आलेलो आहे कोरेगाव बुद्रुक, तालुका खेड, जिल्हा पुणे. या ठिकाणी आपल्यासोबत कोरेगाव बुद्रुकचे काही वक्ते आपल्यासोबत चर्चा करणार आहेत. तर काय सर, काय नाव तुमचं?
माझं नाव अमोल डावरे, निवेदक म्हणून काम करतो.
सध्या आता कसं प्रचार चालू आहे, तुम्ही आणि कुठल्या बाजूने आहे तुम्ही?
नाही, मी निवेदक असल्या मी वैयक्तिक कोणत्याही बाजूने नाही, पण आमच्या गावचा उमेदवार आहे. शेवटी आमच्या गावाला आमच्या अभिमान आणि स्वाभिमान पाहिजे.
काय नाव? काय नाव उमेदवार?
आमच्या गावचा उमेदवार आहे तर या नगर कोरेगावच्या विद्यमान उपसरपंच सारिकाताई अर्जुन गोगावले, ते आता पाईट पंचायत समिती गणामध्ये शिवसेना पक्षाच्या अधिकृत उमेदवार म्हणून आहेत.
शिवसेना कुठल्या शिवसेना पक्षाच्या होते?
उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या त्या अधिकृत उमेदवार आहेत.
पण या ठिकाणी कसं आहे वातावरण, कसं आहे?
वातावरण अतिशय छान आहे की पाईट पंचायत समितीमध्ये आमच्या गावचा भगवा 100% फडकणार आहे.
आणि आता हे कोरेगाव बुद्रुकची लोकसंख्या किती आहे?
आमच्या गावची लोकसंख्या तशी 1800-2000 आहे, पण मतदान पेटीमध्ये मतदान साधारण 1100-1200 होते. त्यामध्ये आमच्या गावातून आमच्या उमेदवाराला जवळजवळ 100% मतदान हे फिक्स.
आणि या गावामध्ये अजून कुठल्या पक्षाचे उमेदवार आहेत का?
आता गावचा उमेदवार असल्यामुळे आम्ही पक्ष गटतट काहीच विषय नाही आहे.
नाही, दुसरे उमेदवार आहेत का अजून दुसरे?
आमच्या गावात उमेदवार कोणताच नाही आहे. आमच्या पंचायत समिती गणामध्ये उमेदवार आहे, पण आमच्या गावातून एकच उमेदवार आहे आणि त्याच्यामागं 100% आमचं गाव उभं आहे.
मग आता हे पाईट जे पंचायत समिती आहे, 18 गावं आहेत त्या पंचायत समितीमध्ये, तर जास्त लोकसंख्या असलेले गाव कोणते?
पाईट आणि ठाकूर पिंपरी ही गावं सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेली गावं आहेत. तरी आमच्या गावामध्ये 1100 मतदान असूनसुद्धा आमच्या गावाला उमेदवारी मिळाली हे आमचं भाग्यच आहे आणि 100% आम्ही आमचा उमेदवार विजयी करणार, त्यात काही शंकाच नाही.
तर आता आपण कुठं येतो?
आम्ही आता कोरेगावमध्ये महादेव मंदिराच्या प्रांगणामध्ये आहेत आत्ता आणि थोड्याच वेळामध्ये इथं आपले शिवसेना पक्षाचे उपनेते मंत्री आणि आमदार सचिन भाऊ आहेर यांची थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी सभा होणार आहे. पाईट जिल्हा परिषद गटाच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या जिल्हा परिषदेचे उमेदवार राजश्रीताई संजय जैत, आमच्या पाईट पंचायत समिती गणाच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अधिकृत उमेदवार उपसरपंच सारिकाताई अर्जुन गोगावले आणि आंबेठाण पंचायत समिती गणाच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या अधिकृत उमेदवार रोहिणी सचिन पडवळ यांच्या जाहीर सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे त्यांच्या प्रचारानिमित्त.
धन्यवाद. तर हे सर्व कोरेगाव बुद्रुकचे इथले ग्रामस्थ आहेत, ते आज आपल्या चॅनलसोबत या ठिकाणी बातचीत झालेली आहे आणि या ठिकाणी आता थोड्याच वेळात सभा होणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. JSS Maharashtra news, Sandeep Dabade, Pune.